श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखाज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक अशी रेसिपी बनवणार आहोत की ही पाहून तुम्हाला आपल्या सगळ्यांच्या लहानपणीची आठवण येईल. त्यासाठी इथे मी घेतलेले गव्हाचं पीठ, मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण पाणी टाकून हे चांगलं मळून घेणार आहोत. सेम चपातीला बनवतो त्याप्रमाणे थोडं थोडं करून पाणी टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण प्रेस करून व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकून पीठ चांगलं मळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पिठाचा चांगला असा गोळा बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. ते अर्धा तासासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे मी रात्रीच पीठ मळून ठेवलं होतं. मी सहसा ठेवत नाही असं, पण आज थोडीशी घाई होती त्यामुळे मी रात्रीच पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता आपण असा एक पिठाचा उंडा घेतलेला आहे आणि तो असा वाटीसारखा त्याला आकार दिलेला आहे, सेम पुरणपोळीला देतो तसा. आणि त्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे. याने खूप छान असे चव येते पोळीला आपल्या. तर सेम पुरणपोळीचा उंडा आपण भरतो त्याप्रमाणे आपण हे असं गोल आकार करत करत प्रेस करून हे पूर्ण बंद करून व्यवस्थित घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सेम पुरणपोळीसारखा उंडा बनवून घेतलेला आहे आणि असं फोल्ड करून आता दोन्ही साईडनं पीठ लावून थोडंसं प्रेस करून आपण हे छान लाटून घेणार आहोत. तर असं आपल्याला ही छान पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम आपली लहानपणीची आठवण जागी झाली. आपण अशीच साखरेची पोळी टिफिनला वगैरे घेऊन जायचो. तर आपण ही छान अशी लाटून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली ही साखरेची पोळी लाटून झालेली आहे. तवा पण गरम झालेला आहे. आता आपण ही तव्यावर टाकून घेणार आहोत. त्या अगोदर थोडंसं तूप टाकूया तव्यावरती आणि आता आपण ही आपली छान अशी साखरेची पोळी टाकून घेऊयात. 4-5 सेकंदने आपण ही पलटून घेऊयात.
मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भाजून घ्यायची आहे छान अशी खरपूस. तर आता आपण ही पलटून घेऊयात. तर आपल्याला ही अशी अलटून पलटून छान अशी भाजून घ्यायची आहे. अशी ही मस्त आपली साखरेची पोळी तयार होत आहे टिफिनसाठी. आता आपण वरतून तूप टाकूयात. तूप तेल आपण काही वापरू शकतो. आता आपण परत 5-7 सेकंदनी या साईडने पलटून घेऊयात. या साईडने पण थोडंसं तूप लावून घेते. तर मस्त आपली अशी ही साखरेची पोळी तयार झालेली आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. एकदम असं काही सुचत नसेल तर मुलांच्या टिफिनसाठी खूप छान पर्याय आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. माझ्या पण मुलाला खूप आवडली. बघू शकता तुम्ही, अशा मी 2 पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे ट्राय करा. खूप छान बनलेल्या आहेत आपल्या साखरेच्या पोळ्या. मुलांना पण खूप आवडतील. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा प्रकारे. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.